नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अनिकांनी शाडूच्या मातीमध्ये खूप जास्त पाणी मिक्स केलेलं असतं आणि त्यामुळे कमळी आणि निगी काळजीत पडतात. त्या दोघींनाही कळत नाही की आता या मातीपासून मूर्ती कशी बनवायची. पण मग कमळीला तिच्या आईने तिला जे शिकवलेलं असतं ते आठवतं. ती निगीला म्हणू लागते, अगं तुला आठवतं का आईने आपल्याला काय शिकवलं होतं? आणि मग निगीही विचार करू लागते आणि मग तिला आठवतं की एकदा तिने आणि कमळीने चुकून असंच मूर्ती बनवत असताना मातीमध्ये जास्तीचं पाणी मिक्स केलं होतं आणि त्यावेळी सरूने त्यांना सांगितलं होतं की जरी कधी असं झालं ना तरी घाबरून जायचं नाही, घरात जेवढे असतील तेवढे कागद गोळा करायचे, म्हणजे रद्दी गोळा करायची आणि त्या मातीमध्ये मिक्स करायचं, म्हणजे मग त्या कागदाच्या लगद्यामुळे माती पुन्हा एकदा व्यवस्थित होते आणि त्यापासून छान मूर्ती देखील बनवता येते. आणि मग त्यानंतर कमळी आणि निगी लगेच कामाला लागतात आणि त्या मातीमध्ये कागद मिक्स करतात. दुसरीकडे अनिका तिच्या मैत्रिणीसोबत हॉस्टेलमध्ये पार्टी करत असते, तर दुसरीकडे हॉस्टेलमधील इतर काही मुली निगीच्या मदतीसाठी येतात आणि मग त्या सगळ्याच जणी मिळून डेकोरेशन करू लागतात. तर दुसरीकडे कमळी त्या मातीमध्ये कागदाचा लगदा टाकते आणि मग त्यानंतर मूर्ती बनवायला सुरुवात करते. तर इकडे निगी त्या मुलीच्या मदतीने छान डेकोरेशन करत असते. अनिकाला मात्र या सगळ्यांची कल्पना असते. ती तिच्या मैत्रिणीसोबत पार्टी करत असते आणि मग त्यानंतर डेकोरेशन पूर्ण होऊन निगी त्या मुलींचे आभार मानते आणि मग त्या सगळ्या जणी झोपण्यासाठी जातात. तर दुसरीकडे कमळीने मूर्ती बनवायला सुरुवात केलेली असते. पण मग त्यानंतर अनिका ज्या ठिकाणी डेकोरेशन केलेलं असते त्या ठिकाणी तिच्या मैत्रिणीसोबत येते. त्या हसतात, त्या संपूर्ण डेकोरेशन पाहते आणि मग ते सगळं उद्ध्वस्त करायला सुरुवात करते आणि म्हणू लागते, गावछाप, आता मी बघतेस तू उद्या इथे गणपती बाप्पाची मूर्ती कशी स्थापना करते. आणि त्यानंतर आपण पाहतो की निगी रूममध्ये जाते आणि तोपर्यंत कमळीने बाप्पाची मूर्ती बनवून ठेवलेली असते. ती मूर्ती पाहून निगीचा आनंद तर अगदी गगनात मावेनासा होतो. ती कमळीला विचारते, मी काही मदत करू का? तर कमळी हसून म्हणते, नाही गं, तू सुद्धा दमलीस ना, थोडासा आराम कर. पण त्यावेळी निगी मात्र म्हणत असते, कमळे माहीत नाही का मला ना खूप भीती वाटते, असं वाटतं की काहीतरी संकट येणार आहे. पण त्यावेळी कमळी हसून म्हणते, निगी अगं असा विचार करू नको, हे बघ जरी कोणतं संकट येणार असेल ना तर बाप्पा आपल्यातून व्यवस्थितपणे बाहेर काढेल, तू काळजी नको करू. आणि मग त्यानंतर जेव्हा मूर्ती पूर्ण होते तेव्हा त्या दोघीजणी पुन्हा एकदा डेकोरेशन बघण्यासाठी जातात.
पण जेव्हा त्या दोघीजणी त्या खोलीत जातात तेव्हा येथील अवस्था बघून त्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. निगी तर पूर्णपणे खचून जाते आणि रडतच म्हणते, कारण की अनिकाने सर्व डेकोरेशन तोडून मोडून ठेवलेलं असतं. कमळे बघ ना गं, हे काय झालं, कोणी केलं असेल हे सगळं, आता आपण काय करायचं? तर कमळी म्हणते, तू काळजी करू नको, आपण हे सगळं पुन्हा एकदा दुरुस्त करू. पण निगी रडतच असते. अगं कमळे, हे कसं दुरुस्त करायचं, सगळ्या गोष्टी यांनी उद्ध्वस्त करून ठेवल्या, आता आपण त्या कशा जोडायच्या? आणि मग ती चिडून म्हणते, हे ज्याने कोणी केलंय ना त्याला मी आता सोडणार नाही, जाब विचारणारच, आणि मला खात्री आहे की हॉस्टेलमधीलच कोणीतरी हे सगळं घडवून आणलं. पण त्यावेळी कमळी तिला शांत करत म्हणते, हे बघ निगी, आता हे सगळं कोणी केलंय त्याचा विचार करण्यापेक्षा आपण आता काय करू शकतो त्याचा विचार करायला हवा, कारण आपल्याकडे खूप थोडा वेळ शिल्लक राहिला, लवकरात लवकर आपल्याला सजावट करावी लागेल. आणि त्यावेळी मग निगी ही हो म्हणते. तितक्यातच त्यांना बाहेरून गणपती बाप्पा मोरया असा आवाज ऐकू येतो. त्यामुळे त्या दोघीजणी धावतच बाहेर येतात आणि मग कमळी म्हणू लागते, अगं उद्या गणपती बाप्पा येणार आहेत म्हटल्यावर कदाचित काही दुकानं उघडी असतील, आपण जाऊया आणि पुन्हा एकदा सजावटीचं सामान घेऊन येऊया. आणि ते ऐकून निगीही खुश होते आणि मग त्या दोघी जणी लगेच रूमवरून पैसे आणण्यासाठी जातात. पण त्यावेळी त्यांना अनिकाच्या मैत्रिणीच्या रूमबाहेर अनिकाची चप्पल दिसते. त्या दोघींना आठवतं की पूजेच्या दिवशी अनिकाने ही चप्पल घातली होती आणि मग त्यांच्या लक्षात येतं की अनिका तिथे आली आहे आणि आतापर्यंत जे काही घडलंय ते तिनेच घडवून आणलेलं आहे. त्यामुळे त्या दोघी खूप चिडतात. कमळी म्हणत असते, आता काही झालं ना निगे तरी उद्या गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करायची. आणि मग त्यानंतर त्या हॉस्टेलमधून मध्यरात्री बाहेर पडतात. पण मग त्यानंतर निगी एक वॉचमन दादाकडे जाते आणि त्यांच्याकडून फोन घेऊन ऋषीला कॉल करते. जेव्हा कमळी तिला विचारते, अगं कोणाला कॉल केलाय, तेव्हा निगी सांगते ऋषीला. आणि तोपर्यंत इकडे ऋषीने कॉल रिसीव्ह केलेला असतो. पण कमळी पटकन तो कॉल कट करते आणि निगीला म्हणते, अगं तुला काही अक्कल आहे की नाही, इतक्या रात्री ऋषी सरांना कॉल करायची काय गरज आहे? तर निगी म्हणत असते, अगं आता या परिस्थितीत तेच आपल्याला मदत करू शकतील. पण कमळी ऐकत नाही. तोपर्यंत ऋषी पुन्हा एकदा त्या मोबाईलवर कॉल करतो. कमळी कॉल रिसीव्ह करते. तिचा आवाज ऐकून ऋषी घाबरतो आणि विचारतो, काय गं, काय झालं, सगळं ठीक आहे ना? तर कमळी म्हणते, हो हो सगळं ठीक आहे, या निगीने चुकून तुम्हाला कॉल केला होता. आणि मग ती सरळ कॉल कट करते. मात्र ऋषीला कळून चुकते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, इतक्या रात्री चुकून कॉल लागणं शक्यच नाही. त्यामुळे तो सुद्धा काळजीत काळजीत पडतो. तर इकडे कमळी आणि निगी रस्त्यावरून फिरत असतात आणि तितक्यात त्याच्यासमोर विश्वास येतो. त्या विश्वाच्या त्या दोघींवर ओरडतो आणि त्यांना विचारतो की तुम्हाला नीट बघून रस्ता क्रॉस करता येत नाही का? तर कमळी म्हणते, अरे दादा आम्हाला बोलू नको, तू स्वतः गाडी चालवताना फोनवर बोलत होतास, आता आमच्यावर ओरडतोय का? त्यामुळे विश्वा गप्पा बसतो आणि मग त्यानंतर या दोघींना विचारतो की तुम्ही इतक्या रात्री कुठे भटकताय? आणि मग निगी त्याला घडलेला प्रकार सांगते आणि त्यावेळी विश्वा हसून म्हणतो की इतकंच ना, मग तुम्ही काय काळजी करू नका, मी तुम्हाला सजावटीसाठी मदत करतो. आणि हे ऐकून निगी आणि कमळी खुश होता. तो सजावटीचं सामान असते ते लगेच निगीला द्यायला लागते आणि विश्वा तिला म्हणतो की हे आमच्या मंडळाचं सामान आहे, मी नाही तुम्हाला देऊ शकत नाही, मी निम्मा तुम्हाला देतो, म्हणजे अर्धा सामान तुम्हाला देऊ शकतो आणि सजावटीसाठी मदतही करतो, कारण आता पहाट होत आली आहे, तुमच्याकडून काही सजावट होईल नाही असं मला वाटत नाही. आणि ते ऐकून कमळी आणि निगीही खुश होते. पण कमळी त्याला सांगू लागते की अरे दादा आम्ही हॉस्टेलवर राहतो, तिथे तू कसा काय येशील? मात्र विश्वा म्हणतो, अगं तू नको काळजी करू, तुम्ही मला आता दादा म्हणला ना, मग मी तुमच्या मदतीस नक्की येईल. मग तो तिथून निघून जातो. तर निगीला प्रश्न पडतो की नक्की आपल्या मदतीसाठी येईल का? तर कमळी तिला सांगत असते, तू नको काळजी करू, त्याच्या डोळ्यात मला खरेपणा दिसला होता, तो नक्की आपल्या मदतीसाठी येईल. त्यानंतर त्या दोघीजणी पुन्हा हॉस्टेलवर जातात आणि सजावटीला सुरुवात करतात. त्यावेळी देखील निगी पुन्हा पुन्हा कमळीला विचारत असते, अगं खरंच तो मुलगा येईल का आपल्या मदतीला? तर कमळी तिला सांगत असते, हो गं तो नक्की येईल, तू नको काळजी करू. आणि त्याचवेळी दुसरीकडे हॉस्टेलमध्ये तो मुलगा येते, सजावटीचं सामान घेऊन आलेला असतो. मात्र आता आतमध्ये कसं यायचं असा त्याला प्रश्न पडतो. तिथेच गेटजवळ एक वॉचमॅन झोपलेला असतो. त्याला तो मुलगा आवाज देतो, तो मात्र वॉचमॅन काही झोपेतून उठत नाही आणि मग एका भिंतीवर तो मुलगा चढतो आणि हॉस्टेलच्या आतमध्ये येतो आणि मग लपत छपत आतमध्ये जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे अनिका आणि तिच्या मैत्रिणी पार्टी करून दमलेल्या असतात आणि मग त्या झोपायला जातात. त्यानंतर अनिकाला जाग येते. तहान लागल्यामुळे ती पाणी प्यायला जाते, मात्र पाणी नसल्यामुळे मग ती पाणी आणायला बाहेर पडते आणि तितक्यातच तिला हॉस्टेलमध्ये लपत छपत येणारा मुलगा दिसतो आणि ती रागातच त्याच्याकडे जाते. दुसरीकडे कमळी आणि निगी त्याच्या रूममध्ये काही रंग आणण्यासाठी निघालेले असतात आणि त्यावेळेस दुसरीकडे ही अनिका विश्वाला रंगेहात पकडते आणि त्याला विचारू लागते, कोण आहेस तू, या हॉस्टेलमध्ये काय करतोस? त्यावेळी तो मुलगा तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती अनिका काही ऐकायला तयार नसते. ती त्या मुलाला चोर समजते आणि मोठमोठ्याने ओरडून म्हणू लागते की आता मी तुला सिक्युरिटीच्या ताब्यातच देते. पण तितक्यात कमळी आणि निगी त्या ठिकाणी येतात आणि मग कमळी विश्वाकडे जात म्हणत असते, अरे वॉचमॅन दादा, मला माहिती आहे तुम्ही आमच्या रूममध्ये लाईट चालू बघितली आणि म्हणूनच आमची कंप्लेंट करण्यासाठी आल्यात ना, मी हात जोडते, प्लीज आमची कंप्लेंट करू नका, आम्ही लगेच लाईट बंद करतो. आणि ते ऐकून मग तो मुलगासुद्धा वॉचमन असण्याची ॲक्टिंग सुरू करतो. मात्र अनिकाच्या काही त्यावर सहजासहजी विश्वास बसत नाही. ती म्हणते की मला माहिती आहे वॉचमन असे कपडे घालत नाही. तर विश्व म्हणतो, ओ मॅडम, आज माझा वाढदिवस आहे ना, म्हणून मी असे कपडे घातले आणि मी आहे ना आता या मुलींची कंप्लेंट करणारच आहे, म्हणून मी तर इथे आलो आहे ना. आणि ते ऐकून अनिका खुश होते आणि तो मुलगा म्हणते की जर तुम्हाला या दोघींची कंप्लेंट करायची असेल ना तर नक्की करा, मी त्यासाठी बक्षीसही देईल. आणि ते ऐकून तो मुलगा म्हणतो की ठीक आहे मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका. आणि तो त्या अनिकाला नाटक करत सेल्यूटही करतो. त्यामुळे अनिका खुश होते आणि तिथून निघून जाते. आणि मग सजावटीचं सगळं सामान कमळीला आणि निगीला तो मुलगा देतो आणि हसतच विचारतो की ही सर्किट कोण आहे होती. आणि मग कमळी अनिकाबद्दल त्याला सगळं काही सांगते आणि म्हणते की हिनेच तर सगळं उद्ध्वस्त केलं आहे. त्यामुळे विश्वा म्हणतो की हे बघ कमळी, या सर्किट मुलीने किती मोठी चूक केली आहे याची तिला जाणीव करून देण्याची जबाबदारी आता तुझी आहे. तिला हे कळायला पाहिजे की तिने जे काही केलं आहे ते तुला समजले. आणि त्यावेळी निगी कमळी हो म्हणतात आणि मग त्यानंतर विश्वा त्यांचं हवं असणारं सगळं सामान देतो आणि ते दोघेही निरोप घेऊन हॉस्टेलच्या बाहेर पडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागात भागात आपल्याला असं पाहायला मिळते की कमळीने आणि निगीने गणपतीची स्थापना केलेली आहे आणि आता अनिकाला खूप राग आलेला आहे. तर आता मी प्रेक्षकांनो, या मालिकेच्या पुढील भागाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.